नमस्कार, मी विजया डोळे, आदिनाथ ज्योतिष चॅनल आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण गेल्या दोन भागामध्ये रुलिंग प्लॅनेट संदर्भात अभ्यास केला, पण आज आपण योग म्हणजे शुभयोग, अशुभ योग या संदर्भात माहिती बघणार आहोत. जातकाचा जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थळ जे असतं त्या मिनिटाला आकाशस्थ ग्रह जे असतात, दोन ग्रहामध्ये त्या दोन राशींमध्ये जे अंशात्मक जे योग होतात त्याला आपण शुभयोग किंवा अशुभयोग असं म्हणतो. काही अंशाच्या अंतराला शुभयोग म्हणतात, तर काही अंशाच्या याला अशुभयोग म्हणतात, तर काहीच्या याला साधारण योग म्हणतात. असा हा प्रकार आहे. पण हा जन्म तारखेच्या, जन्मवेळेच्या आणि जन्म ठिकाणाच्या त्या दिवशी जे शस्त्र ग्रह असतात त्याच्यानुसारच ठरलेलं असतं आणि ते कायमस्वरूपी असतं. परंतु वार्षिक किंवा जेव्हा जेव्हा ग्रह तात्कालिक बदल असतात तेव्हाही होत ग्रहयोग अशुभ असतात, शुभ असतात, म्हणजे होत असतात. पण बेसिकली हा वापर किंवा हा उपयोग हे आपण जन्मकुंडलीवरून, जे जन्म स्थळ, जन्मवेळ, जन्म तारीख ह्यावरूनच अभ्यासतो. तेव्हा तो कुठला योग प्रत्येक जातकाच्या कुंडलीमध्ये हे योग असणारच. काही कमी असतात, काही जास्त प्रमाणात असतात, काही साधारण योग असतात. ते आता कोणते शुभ योग, कोणते अशुभ, कोणते साधारण हे आपण आज अभ्यासणार. तेव्हा मी कागद लावते आणि त्याच्यावर तुम्हाला आणखी योग समजते. हां, पण ग्रहयोग बघणार आहोत. ग्रहयोग आता हे अंश आहे, किती अंशापासून किती अंशापर्यंत असेल तर, आणि योग शुभ आहे का अशुभ आहे, त्याचं नाव काय, हां, आणि फल. आता ग्रहयोग हा 0 अंश ते 6 अंश म्हणजे ह्याला युती योग म्हणतात. काही जण 0 ते 3 अंश सुद्धा धरतात बरं का. ग्रहांच्या शुभाशुभानुसार हा शुभ आहे का अशुभ आहे ठरला जातं. नंतर 28 ते 32 अंश म्हणजे 30 अंशापर्यंत एक राशांतर, त्याचं नाव काय, एक राशांतर, हा शुभ योग असतो. म्हणजे हा दोन ग्रहांमध्ये जर होईल तर त्याचे त्या ठिकाणाचे शुभफल प्रदान करेल.
आता 45 अंश अर्ध केंद्र योग म्हणजे अर्धकेंद्र योग असतो. 90 अंशाचा पूर्ण असतो, तर हा अर्धकेंद्र योग हा अशुभ असतो, हा शुभ नसतो. जे दोन ग्रहामधलं अंतर जर 45 अंश असेल तर अर्धकेंद्र योग म्हणतात, हा अशुभ असतो. हे जे आपण अंश लिहिलेत ना, हे दोन ग्रहामधले अंश किती असतील तर असा याचा अर्थ आहे. 60 अंश लाभयोग त्रिरेकादश योग हा शुभ आहे, हा योग शुभ आहे. 60 अंशाच्या दरम्यान 60, 61, 59 असं जर असेल तर हा ग्रह योग शुभ धरला जातो. 75 अंश हा साधारण शुभयोग म्हणायचा. नंतर 90 अंश, दोन ग्रहांमध्ये 90 अंश बरोबर अंतर असेल तर तो केंद्रयोग नावाने ओळखला जातो आणि तो अशुभ योग असतो, तो शुभ समजला जात नाही. कोणत्याही ग्रहांमध्ये असू दे, शनी बुध असू दे, शनिचंद्र असू दे, गुरु शुक्र असू दे, कुठल्याही दोन ग्रहामधलं जे अंतर असतं ह्याला आपण अंश म्हणतो, ते हे योगाचं नाव आहे आणि अशुभ एका शुभ आपण समजतो. 120 अंश नवपंचम योग, याला काय म्हणतात? नवपंचम योग किंवा त्रिकोण योग, हा सगळ्यात पॉवरफुल योग धरला जातो. ह्याला हा शुभ योग समजला जातो. दोन ग्रहांमध्ये जर 120 अंशाचं अंतर असेल तर नवपंचम योग किंवा त्रिकोण योग म्हणतात आणि त्याला तो शुभ असतो. आता 135 अंश जर असेल, म्हणजे 134, 135, 136 अशा अंशात हे असेल, दोन ग्रहांच्यामध्ये अंतर असेल तर हा थोडासा अशुभ योग समजला जातो. 144 अंश अंतर असेल तर हा थोडा शुभ योग समजला जातो. 150 अंश षडाष्टक योग अशुभ योग समजला जातो. दोन ग्रहांमध्ये 150 अंशाचं अंतर असेल तर षडाष्टक योग अशुभ योग समजला जातो. 180 अंश प्रतियुती ग्रहांच्या शुभाशुभनुसार असेल, म्हणजे समोरासमोर बरोबर असतील आणि अंशतः असतील त्याला, तर त्याला प्रतियुती असे म्हणतात. दीप्तांश म्हणजे योगाच्या जवळील 2 ते 3 अंश कमी किंवा जास्त असेल तेव्हा त्याला दीप्तांश म्हणतात. आलं का लक्षात? म्हणजे तसं तर शुभ आणि अशुभ योग हे खूप आहेत, 100-200 योग असतील, पण हे आपण अगदी जे आवश्यक आहे, जे गरजेचे आहे बघणं, तेच आपण पाहिले की 200 महत्त्वाचे योग आहेत ते आपण आत्ता बघितलेले आहेत.
आपण जातकाच्या जन्मकुंडलीवरून जे दोन ग्रहात अंतर असतं, अंशाचं कलेचं जे अंतर असतं, त्या अंतरावरून कोणता शुभ कोणता अशुभ योग हे आपण बघू शकतो आणि ते आत्ता आपण पेपर लावून सगळं बघितलेलं आहे. ज्या ज्या स्थानातून तो योग होत असेल, अशुभ म्हणा, शुभ म्हणा, नवपंचम योग म्हणा, त्या त्या स्थानासंदर्भात ते शुभ किंवा अशुभ फलादेश देतात. आता पुढचा भाग मी आता लगेच असा घेणार आहे की जे आपण index बनवलं आहे, म्हणजे जे आपले आज 53-54 भाग झाले आहेत त्या कोणत्या भागामध्ये कोणता काय आहे, एखाद्याला जर उपनक्षत्र स्वामी कसा काढावा हे बघायचं आहे, तो किती भागामध्ये आहे, त्यासाठीचा जो index आहे तो index मी काढला आहे. तसं तर index सर्वात प्रथम लावतात, पण आपण जसे जसे भाग होत गेले त्यानुसार index बनवला आहे. आणि आता 53-54 भागापर्यंत आपलं संपूर्ण index मी आत्ता तुम्हाला लावलेलं वाचून दाखवणार आहे की त्या index म्हणून तुम्ही पुढे बघून त्यानुसार तुम्ही कुठला भाग तुम्हाला बघायचा आहे ते तुम्ही ठरवू शकता. तर आतापर्यंत आपण जे अभ्यासलं कृष्णमूर्ती पद्धतीने ते माझ्या हिशोबाने आता बऱ्या प्रमाणात संपत आलेले आहे, म्हणून हा index मी तुम्हाला देते. आणि पुढचा भाग एक आपण छोटासा गुणमिलन म्हणून घेऊयात. पुढचा भाग आपण गुणमिलन वधूवरांचं जेव्हा विवाहाची वेळ येते तेव्हा जे गुणमिलन बघितलं जातं तो एक छोटासा अभ्यास राहिला आहे, तो पुढच्या ह्याच्यात आपण बघूया. त्यानंतर मग मात्र मी रँडमली एखादी जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थळ घेणार आणि त्याच्यानंतर आपण कशा प्रकारे फलादेश देऊ शकतो, त्या पत्रिका कशी बघायची हे मी त्याच्यानंतरचे सगळे एपिसोड आपले तसेच असतील. अभ्यासक्रम हा आपला गुणमिलन झाला की संपलेला असेल आणि मग आपण रँडमली पत्रिका घेऊन त्यातनं कुठलाही प्रश्न कसा सोडवायचा हे अभ्यासणार. तर आता मी इंडेक्समधला भाग 1मध्ये काय आहे, भाग 2मध्ये काय आहे असे संपूर्ण index मी लावते की तुम्हाला कधी अभ्यास करायची वेळ आली की मधलाच कुठला बघायचं वाटलं भाग तर तुम्हाला तो चटकन सापडावा, या दृष्टीने मी index बनवला आहे. मी दाखवते का.
आता याच्यात काय केले मी, भाग नंबर काय आहे ते दिलेलं आहे, 1 2 3 4 काय असेल आणि भागाचं नाव, त्याच्यावर तुम्हाला एक्झॅक्टली कशाचा अभ्यास करायचा त्यानुसार तुम्ही तो भाग ओपन करून बघू शकाल यूट्यूबवर. हां, भाग नंबर 1 आदिनाथ चॅनलचा शुभारंभ. 2 भाग नंबर 2 ज्योतिष प्रस्तावना. भाग नंबर 3 पंचांग. भाग नंबर 4 ग्रह तोंड ओळख. भाग नंबर 5 राशी तोंड ओळख. भाग नंबर 6 नक्षत्र तोंड ओळख. भात भाव संपूर्ण. भाग नंबर 8 ग्रह रविचंद्र मंगळ. भाग नंबर 9 ग्रह बुध गुरु शुक्र. भाग नंबर 10 ग्रह शनी राहू आणि केतू. भाग नंबर 11 ग्रह हर्षल नेपच्यून प्लुटो. भाग नंबर 12 राशी मेष वृषभ मिथुन. 13 नंबरचा भाग राशी कर्क सिंह कन्या. 14 नंबरचा भाग राशी तुळ वृश्चिक धनु. 15 नंबरचा भाग राशी मकर कुंभ मीन. भाग नंबर 16 नक्षत्र अश्विनी भरणी कृत्तिका. भाग 17 नक्षत्र रोहिणी मृग आद्रा. 18 भाग नंबर नक्षत्र पुनर्वसू पुष्य अश्लेषा. भाग नंबर 19 नक्षत्र मघा पूर्वा उत्तरा. भाग नंबर 20 नक्षत्र हस्त चित्रा आणि स्वाती. भाग नंबर 21 नक्षत्र विशाखा अनुराधा ज्येष्ठा. भाग 22 नक्षत्र मूळ पूर्वाषाढा उत्तराषाढा. 23 नक्षत्र श्रवण धनिष्ठा शततारका. 24 नक्षत्र पूर्व भाद्रपदा उत्तर भाद्रपदा रेवती. भाग नंबर 25 कुंडली मांडणे पूर्वतयारी. भाग नंबर 26 सूत्रे गणिते अक्षांश रेखांश. भाग नंबर 27 इष्टकाल दैनिक गती पूर्वतयारी पूर्ण. 28 भाग नंबर स्पष्ट ग्रह करणे. भाग नंबर 29 स्पष्ट ग्रह करण्याचं उदाहरण. 30 अ भाग नंबर 30 अ नक्षत्र शोधून तक्त्यात भरणे. 30 ब नक्षत्र शोधून तक्त्यात भरणे. भाग नंबर 31 उपनक्षत्र स्वामी काढणे. भाग 32 उप उपनक्षत्र स्वामी काढणे. भाग 33 उप उपनक्षत्र स्वामी तक्त्यात भरणे. 34 सांपातिक वेळ काढणे. भाग 35 स्पष्ट भाव करणे व अयनांश बघणे.
भाग 36, लग्न व कस्प कुंडली मांडणे. भाग 37, चंद्र कुंडली, रवी कुंडली व नवमांश कुंडली मांडणे. भाग 38, भुक्त व भोग्य महादशा काढणे. भाग 39, महादशा, अंतर्दशा, विदशा काढणे. भाग 40, संपूर्ण अंतर्दशा कोष्टके उदाहरणातील अंतर्दशा काढणे. भाग 41, उदाहरणातील विदशा भरणे, चंद्र व मंगळ विदशा. भाग 42, संपूर्ण विदशांची कोष्टके. भाग 43, कृष्णमूर्ती पद्धती विचारधारा. भाग 44, ग्रहांच्या बलवानतेची प्रतवारी. भाग 45, घटना उपनक्षत्रावरून काढणे. भाग 46, ग्रह, भाव, कार्येश यांच्या प्रतवारीचे उदाहरण. भाग 47, दशा विदशा फोर स्टेप पद्धती. भाग 48, घटनेच्या कालावधी काढणे. भाग 49, प्रश्नकुंडली अभ्यासणे. भाग 50, KP अंक 1 ते 124 कोष्टके. भाग 51, KP अंक 125 ते 249 कोष्टके. भाग 52, रुलिंग प्लॅनेट्स अभ्यासणे. भाग 53, रुलिंग प्लॅनेट्समधील अंकशास्त्रीय विभाग. भाग 54, कुंडलीतील योग व index. आणि भाग 55, गुणमिलन. हा आपण पुढच्या भागात बघणार. आपण ह्या भागामध्ये योग अंशतः जे जन्मकुंडलीत योग होतात, शुभ अशुभ, त्या संदर्भात आज माहिती पाहिली आणि आपण index तयार केला. सर्वप्रथम index असतो, पण आपण आता पूर्ण भाग झाल्यानंतर index बनवला आहे. ते 55 भागापर्यंतचा index मी बनवलेला आज तुम्हाला तोही दिला की तुम्हाला नुसता index मध्ये जाऊन कोणता भाग बघायचा आहे तो पाहिला की कोणत्या भागामध्ये कोणता अभ्यासला आहे पण ते आपल्याला मिळेल. ओके नाही, त्यासाठी मी index काढला. आता एकच छोटासा भाग राहिला आहे, तो म्हणजे गुणमिलन, तो आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. आणि त्यानंतर आपण कुठली रँडमली पत्रिका घेऊन त्याचा अभ्यास करणार आहोत, त्याचं भाकीत कसं करायचं हे आपण बघणार आहोत. तेव्हा आजचा भाग मी इथेच संपवते आणि पुढच्या भागासाठी आपण लवकरच भेटूया. सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब केलंच असेल याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.